या विश्वामध्ये मला कोण वाणी आहे? महाराज म्हणतात काळजी करू नको, या विश्वामध्ये तुझा सोयरा एकच आहे, अंतकाळीचा सोयरा. हो, अंतकाळ तैसा संकटाची वेळ हरितया सांभाळी अंतर्बाह्य. तुला सांभाळणारा जो परमात्मा आहे त्याने तुझी काय नाही केली चिंता, राहे त्या अनंता आठवणी. म्हणून अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुरा, शरीर जयाचे ठेवणे नरसी अभिलाषा जने. असो, अभंगाला गोष्ट घालण्यापूर्वी आजची सेवा किम निमित्तम किम कारणम किम होना, कारणाशिवाय कार्य घडून येत नाही. विनाकारण कोणी कथा kiratan पुरवायचं नाही. कारण असे सालाबाद प्रमाणे याही वर्षी जवळजवळ 40 वर्षाची ही चालत असलेली परंपरा प्रातस्मरणी वैकुंठवासी माधवराव उत्तमराव माळी यांच्या पुण्यस्मरणानंतर आजचे हे kiratan आहे. हो, अशा ठिकाणी आता मोठे मोठे 40-41 हजार रुपये घेणारे कीर्तनकार बोलवायचे, एवढे श्रोत्यांचा चॅलेंज आहे माझं डायरेक्ट बरं का दादा. हो, आणि मग कसोटी राहत मग कीर्तनकारने. हो, मग तो कथा जमाय दे, त्या कथा जमाय देतस बरं का. हा, ऐका ना तुम्ही, अशी ही कसोटी राहते. म्हणून पहिल्यापासूनच जो ओरिजिनल बिगारी राहत ना तो बिगारी ना कारागीर व्हायला. हो, अर्धवट कारागीर काहीच काम नाही, बिगारी ना कारागीर व्हायला पाहिजे. म्हणजे भजनांमधून कीर्तनकार तयार व्हायला पाहिजे, तेव्हा कसोटी होते. ऐका तुम्ही आता परिस्थिती, जी गोष्ट मला तुम्हाला मांडायची, ज्यांच्या समोर 40 वर्षाचा अनुभव आहे, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये हो आपले वडील गेल्यानंतर आपल्या वडिलांची काय ख्याती असेल जर विचार करायला गेलं तर जीवन जगत असताना असं जगा महाराज. मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती, रामाच्या रूपात जन्मला माणूस मारुती रायाची छाती. अप्पाईटी आणि वाघाची लीला, तू उजेड अंधारासाठी, तू उजेड अंधारासाठी. सज्जनाचे माप झाले वाऱ्या हाती. त्यांच्या पश्चात हो अगदी अल्प वयामध्ये बापाचं छत्र हरवलं असे असणारे श्री हरिभक्ती पारायण आमचे सर्वांचे परमस्नेही चंद्रशेखर दादा हो यांच्या माध्यमातून हा सोहळा या ठिकाणी गेल्या 40 वर्षाप्रमाणे अविरतपणे कीर्तनकारांना बापने पुण्यतिथी पार यांची आज वतीने महाराज ही वस्तू ती खरा काय माय मरणे. हो, झूट बोलो पण नीट बोलो. हो, जाऊ द्या, बाकी मला पुढे वर्णन करताय. त्यांच्या पंचायत, त्यांच्या धर्मपत्नी, त्यांच्या मातुश्री, त्यांचे दोघं हो दाम्पत्य, दोघं बहिणी हो सर्व हा गोतावळा आजच्या या कार्यक्रमासाठी अगदी आवर्जून निपुणपणे आधार आहे. त्याचबरोबर वारकरी संप्रदायात विशेष प्रेम करणारी ही मंडळी, त्यामध्ये प्रामुख्याने श्री हरिभक्ती पारायण आमचे वामन बापू. हे नाव मला माहितीच नव्हतं बरं का, बापूजींचं नाव वामन आहे बस.
खरंच ना, मला माहितीच नव्हतं खरंच. फक्त बापूजी या नावानेच बापूजी आहेत. हो, वयोवृद्ध असणारे आपले हार्मोनियमवाले दादा आहेत. ही सर्व मंडळी येतात. ते भाऊंचं काय नाव आहे? हा, भैया महाराज, इकडे भोला महाराज, भैया महाराज, बापूजी, सर्व सर्व मंडळी आपल्याला पाहिजे तेवढी मंडळी भरपूर आहे. सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम आहे. हो, 2-4 दिवसापासून मी साऊंड सिस्टीम आल्याचं इतकं कौतुक करतोय. हो, परवाच्या दिवशी मी 29 तारखेला मी कोल्हारला kiratan केलं राहुरीजवळ. साऊंड सिस्टीम आल्याचं इतकं कौतुक केलं, इतकं कौतुक केलं. kiratan आटपलं तर मला भेटायला आला आणि 500 रुपये देऊन गेला. खरं का? हो हो. ज्यांची बोट विठ्ठल विठ्ठल बोलतात, आपल्या धुळे परिसराचं वैभव श्री हरिभक्ती परायण कन्हैया महाराज आणि या सर्व मंडळीच्या चरणावर या ठिकाणी नतमस्तक होतो. हो, काहीच मनाला खंत वाटून घेऊ नका. दीपावलीचं वातावरण आहे, कोणी राग करू नका, कोणी लाडू करंजा खावा येडा आहेत. हो, कोणी आता भाऊबीजमध्ये येण्या जाण्यामध्ये, त्याच्यामुळे कोणावरच रुसू नका. न लगे रुसावे फुगावे बहुता. हो, आणि अनंत कोट अखिल कोट परमात्मा, त्या परमात्म्याला विनंती करूया. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांजिया, दुसरे चरण संतांजिया, त्याच्या कृपदाने कथेचा विसारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विसार, त्याच्या कृपादाने कथेचा विसारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विसार.
दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया, संताजिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका यांचे केले स्मरण. होय सकल विधीचे अधिकरण तेची बंधू श्रीचंते नमस्कारुने. आता आता माझ्या भावा अंतराडी नको देवाला आले ते भागा करीतो तुझेच नाव चतुर माझे मन आता राखावे बांधून. तुका म्हणे वाटे आता कुठं पुढे वाटे पूर्ण काम आत्मा रामा निश कामा सद्गुरुनाथा. काय वरुण तुझा महिमा जनार्दना मेघश्यामा वचन एका कमळापती माझी रंगाची विनंती. करदोडी तो कधी काही आपण असावे जवळी वसुदेवं सुतं देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा ज्ञानेश्वरा.
तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो जनार्दने, पावन झालो जनार्दने. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा ज्ञानेश्वरा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अदत्र जननी देवाची जगदुद्धारा लागी धरिला अवतार देवीला बळीवार सिद्धाईचा मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. ओम ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्षणम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणातीतम सद्गुरुं तं नमामि. आइए हनुमंत विराजिए, कथा कर्मतनुसार पधारिए अंजनी कुमार, चले आवो जी पवन कुमार. हमारे है kiratan में राम जी को लाना, लखन जी को लाना, लेके आना सब परिवार. जय जय राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर. श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे तेरो दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. लाली मोरे लाल की जित देखू तित लाल, लाली देखन मैं गई मैं हो गई लालम लाल. है आना जी घनश्याम हमारे हरि kiratan में, आना जी घनश्याम हमारे हरि kiratan में.
चले आज घनश्याम हमारे हरि kiratan में, घनश्याम हमारे हरि kiratan में.
आना जी ओ राधे जी को लाना, उद्धव जी को लाना,
राधे जी को लाना, उद्धव जी को लाना,
आना गोकुल धाम हमारे हरि kiratan में, चले आओ जी घनश्याम हमारे हरि kiratan में.
चले आओ घनश्याम हमारे हरि kiratan में, आओ घनश्याम हमारे हरि kiratan में.
रंगी रंगी रे श्रीरंगे, काय भुललासी पतंगे. अभंग अगदी सोपा आहे, फटाकड्यांच्या आवाजामध्ये तुम्हाला तो कळणार नाही, पण अभंग एकदम सोपा आहे, इतका सोपा आहे, इतका सोपा आहे. जीवनात उतरलं तर आयुष्य सोपं होईल. काय म्हणतोय मी? जीवनात उतरवलं तर आयुष्य सोपं होईल, एवढा सोपा आहे. अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा, आ राम राम स्मरादी. जीवनात जर उतरवलं तर हो बेरंग असणारी हो माणसाची जिंदगी रंगीन होऊन जाईल. हो काय म्हणतात, विचार जर करायला गेलं, जी गोष्ट आपल्याला प्राप्त आहे ती गोष्ट प्राप्त आहे, ती प्राप्त करण्यासाठी केलेले सायास हो म्हणजे मानवी शरीराच्या माध्यमातून विचार जर करायला गेलं तर महाराज सांगतात, बहुत जन्मांती जन्मनासे नर, देव तू सोयरा करी आता, करी आता बापा सोयताचा स्वार्थ, अनाथाचा अर्थ सांडी आता, सांडी आता कुढी कल्पनेची वाट, मार्ग आहे नीट पंढरीचा. आपणच एकांतात बसायचं. मोजके लोक कीर्तनाला काही जास्त संख्या नाही. आपण एकांतात बसायचं, ज्या अर्थी आपलं ज्ञानोबा तुकोबाराय प्रेम आहे, एकांतात बसायचं आणि एकांतात बसल्यानंतर आपल्याला आपला प्रश्न विचारायचा, काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. सांगू तुम्हाला, हो, कधी कधी असं एकांतात बसा आणि एकांतात बसल्यानंतर समोरचं भिंतीवरचं जे चित्र असेल ना त्याच्याकडे बघून सांगा, एक दिवस हे थांबणार आहे. प्रत्येकाने प्रत्येकाला विचारायचं, हे जे आपण पाहतोय ना, एक दिवस हे असं जे असं चित्र थांबून जाणार आहे. मग ते चित्र थांबवण्याच्या अगोदर अभिनय चांगला पाहिजे का नंतर? बघा काय नाट्यगृहामध्ये लंका जळते रावणाची, वानर पळतायत, राक्षस मरतायत, लंका जळते. लंका जळते का पडदा जळतो?
लंका जळते.
हा, बरोबर ना?
पडदा.
लंका जळते का पडदा जळतो?
लंका जळते.
आता येऊ का थोडस पुढे? हो, ज्या अर्थी लंका जळते ते पडद्यावर दिसतंय, पडदा जळत नाही, पण ते प्रॅक्टिकली करून घेण्यासाठी अगोदर लंका जळावी लागली का नाही? जाळली तेव्हा पडद्यावर आली ना, जाळली तेव्हा पडद्यावर आली का नाही? आणि जर जाळली नसती तर पडद्यावर आली असती का? आलीच नसती. अगोदर जाळावं लागतं आणि जाळल्याशिवाय पडद्यावर येणार नाही. अभिनय करत असताना हा अभिनय चाललाय आता, कुणाचा मुलगा, कुणाचा पती, कुणाचा बाप, कुणाचा जावई, कुणाचा सासरा, कुणाचा साला, कुणाचा मित्र, अभिनय चाललाय. हा अभिनय एक दिवस संपणार आहे, पण हा अभिनय असा झाला पाहिजे ना, हो, की अभिनयाची सर्वांना आठवण राहिली पाहिजे. मला नाही सांगा तुम्ही, एवढे लोक आपण kiratan आले, किती लोकांना आठवण आहे मी एक दिवस मरणार आहे असं? मला हे चांगलं माहिती आहे, एक रात्र अशी येणार आहे की जिचा कधी दिवस उजळणार नाहीये. मला चांगलं माहिती आहे, मी म्हणून सांगतो तुम्हाला, मला चांगलं माहिती आहे की एक रात्र अशी येणार आहे तिचा कधी दिवस उगवणार नाहीये. म्हणून आपण आपल्याला विचारायचं, आपल्याला किती लोकांना मरणाचं स्मरण आहे? हो, मुलगा झाला पेढे वाटतो, मुलगा झाला फटाकडे फोडतो. काही काही ठिकाणी अंतविधीच्या पुढे फटाकडे फोडले जातात. हो, माणूस मेल्यानंतर कुठे फटाकडे फोडतात? दोन जण. ही इकड तिकडची गोष्ट नाही, धरणगावचं जांभूर म्हणून गाव आहे, माझ्या मावशीचं गाव. हो, आमच्या मावशीची जेव्हा वारले ना तेव्हा दोन जण पुढे फटाकडे फोडत चालायचे. मला तर असं वेगळं वाटलंय. हो, पण ज्या ती या आजीचं वय आता 79-90, या आजीचं वय 79, 80, 81 काय असेल ते, एवढं वय, एवढ्या जीवनामध्ये त्या बाई कशा पद्धतीने जगून गेल्या. ज्या अर्थी फटाकडे फोडताय तर निश्चितच काहीतरी.